आणि यानंतर बातमी आहे नगरपालिका निवडणुकांच्या निकालासंदर्भातली. नांदेडमधली सलग तिसरी नगरपालिका ही काँग्रेसच्या ताब्यात गेलेली आहे, त्यामुळे काँग्रेसच्या गोटात निश्चितपणे आनंदाचं वातावरण आहे. योगेश लाटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. योगेश, काय चित्र नांदेडमध्ये?
निश्चित ज्ञानदा, नांदेडमध्ये काँग्रेससाठी आशादायी चित्र आहे, शिवाय भाजपसाठी देखील अत्यंत आशादायी चित्र आहे, कारण कुंडलवाडी नगरपालिकेत भाजपचा नगराध्यक्ष आलेला आहे. शिवाय बिलोली, कंधार, मुखेड या ठिकाणी देखील काँग्रेसचा नगराध्यक्ष आहे. उमरीमध्ये राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष निवडून आलाय आणि आता हदगाव नगरपालिकेचे पूर्ण निकाल हाती आलेले आहेत. त्यात काँग्रेस पक्षाला सर्वाधिक अर्थात आठ जागा मिळालेल्या आहेत. अध्यक्ष पदासाठीची मतमोजणी सुरू आहे, पण तिथे देखील काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आघाडीवर आहे. त्यामुळे काँग्रेससाठी हे आशादायी चित्र आहे आणि भाजपसाठी देखील हे आशादायी चित्र आहे. ज्ञानदा.
योगेश, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.